नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 21, 22, 23 जुलै 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा जबरदस्त असून काही भागात अतिवृष्टी तर काही भागात मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर हा बदल बंगालचा उपसागर, भारताची पूर्व किनारपट्टी आणि महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये तीव्र वादळ सक्रिय असणार आहे. तसेच अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागामध्ये आदळत असून याच वाऱ्याच्या प्रभावामुळे कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर जबरदस्त असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह 21, 22, 23 जुलै 2024 या तारखेला पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे केरळच्या किनारपट्टीच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस आसपासच्या भागात राहील. तसे या भागात हलका पाऊस असणार आहे. दक्षिण आणि पूर्व भागामध्ये कर्नाटक, गोवा राज्यात किनारपट्टीच्या भागात अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. आसपासच्या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. नेल्लोर, विजयवाडा, नंदलाल, बल्लारी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबादला जोरदार पावसाचा अंदाज राहील. जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, रायपूरला तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. धनबाद, कोलकाता इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीला अधिक पावसाचा जोर असून अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा जोर तुमसर, तिरोडा, सांगजरी, गोंदिया इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, आमगाव, साखरीटोला, देवरी या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. लांजीला तुफान पावसाचा अंदाज आहे. गोबरवाही, निपाणी डोंगरी, तिरोडी, काटंगी, वारासिवनी, बालाघाट, रांजणगाव इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील.
आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंदारी, रामटेक या भागातील जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, अकोला इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, बुटीबोरी, धामणा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच धोतीवाडा, कोडाली, काटोल, धामणा, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावरनेर, बडेगाव, बिचवा या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात नागपूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. तसेच भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज भयानक राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरला अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात दिघोरी, देसिंग, किमटी, मेदा, कुरखेडा, पलिटोला इकडे अतिवृष्टीचा जोर तुफान राहील. वलनी, सिंदवई, राजोळी, मुलसावलीला अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. तसेच गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, धनोरा, मुरुमगाव, मालवेरा इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. कापसी, पंगचनूर, गिरवारा, पाराकोटलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अष्टी, मलचेरा, एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा तुफान पावसाचा अंदाज आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सोनापूर, शिरपूर, खेडगावला ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्यातही भयानक ढगफुटीची शक्यताही बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, वणीकायर या भागात असून उत्तर भागात भाटाडी, भद्रावती, वणी, वरोरा तसेच मोहली, कोटवाडा, चरबकी, चिमूर या भागातील तुफान अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. यवतमाळ जिल्ह्यातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, पेंढारी, पटणबुरी, निमगुडा, अलिदाबाद, धनोरा या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात तुफान अतिवृष्टीचा जोर राहील. इनापूर, महागाव, माहूर आणि कॅपलाई तुफानी अतिवृष्टीचा जोर असणार आहे. तसेच यवतमाळ, कलाम, जामोडा, नेर, लाडके, दारव्हा अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटलाई अतिवृष्टीचा जोर राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, तुळजापूर, बारबडी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज फलेगाव, बाबुलगाव, पुलगाव, नांदगाव, कोंडेश्वर या भागातील जोरदार अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव तुफान पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोना, लाडगडलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. वडनेरा, अमरावती इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडुणा, मोर्शीलाही तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. चांदूर बाजार, ब्राह्मण थडीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, अचलपूर, आसेगाव, मूर्तिजापूर, दर्यापूरलाही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. चिखलदरा, चिखलेरा, रिसालदानीलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यात अकोट, तेलरा, हिरवाखेड, अंद्रुणा, पात्रुणा अतिवृष्टीचा जोर राहील. खामगाव, शेवगाव, जळगाव, जामोद, अलिवाडी, पलसीलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूरलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे.
अकोला जिल्ह्यात उत्तर भागात खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अडोर बुद्रुक, दासराखेड, मलकापूर, पिंपरी गावली, मोटाला तुफान पावसाचा अंदाज राहील. गिड्डा, बुलढाणा, खेलवड, अहमदपूर, कुदनापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, डोंगाव, मेहकर, बापूर, रिसोड, जयपूर, साप्तगाव, लोणी, लोणार, बीबीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा या बहुतांश ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर वाशिम जिल्ह्यात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई तुफानी अतिवृष्टीचा जोर हिंगोली जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी राहील. औंधलाई मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भागामध्ये तमसा, हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, शिवानी, जेवली आसपासच्या बहुतांश भागामध्ये जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. वसमत, पूर्णा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला अद्रापूर, मुखेड, पेटोमरी, खोंडलवाडी, धर्माबाद या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लोहा, बुजुक, कंधार, गंगाखेड, पालमला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जंतूरला तुफान पावसाचा अंदाज राहील. मठ्ठा, परतूर, आष्टी, सेलू, पाथरी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, रुदूर आणि लगतचा परिसर बघितला असता हानेगाव, जकाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, वडमजूक, जळकोटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अचोला, औरशाजनी, हलसी, भालकी, बीदर, इलखेडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रंतपाल, लातूर रोड, ओणमुजुक, अहमदपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी किल्लानी मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, कोंड, मुरुड इकडे मध्यम स्वरूपात राहील. लातूर, घाटेगाव, बोकडा, रेणापूर, बर्दापूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवच्या दक्षिण भागामध्ये नलदुर्ग, होर्टी, मुरम, उमरगा, दुगाव, उच्चनम, घोटाला, रुदुरवाडी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वरभंग, पाणीगाव, बार्शीला मध्यम हलका राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली, एडशीपेठला हलका मध्यम राहील. मासा, तारकेट, बुम, पातूरखड्डा मध्यम स्वरूपात राहील. कळंबला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे धारूर, केज, यलम, चौसाळा जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसावगाव, अहमदपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसर, सोनपेठलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळी, गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड, गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगरलाही मध्यम स्वरूपात राहील. जाफराबाद, सिल्लोड, भोकरदनलाही मध्यम स्वरूपात राहील. अनवा, अजंठा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज अमरापूर, हंसापूर, भालमटाकली, जोरदार पावसाचा अंदाज राहील. भक्तापूर, दहेगाव नायला मध्यम स्वरूपात राहील. बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सणासी, पिंपरीलाही मध्यम स्वरूपात राहील. एळगुपा, देवगाव, फुलंब्री, बिरामगाव, कन्नड, हतनूरलाही मध्यम स्वरूपात राहील. चाळीसगाव, साईगवन, मुंबई, नांद्राणे, मालगाव, शिरळ आणि नांदगाव, तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर वाढलेला असून भडगाव, पाचोरा, पौर, जामनेरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जानोरी, रावेरी, फाली स्टेशन. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. भडगाव, पाचोरा, पौर, जामनेर, भोवड इकडे जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर इकडे जोरदार स्वरूपात राहील. जानोरी, रावेर, पाली स्टेशन अतिवृष्टीचा जोर राहील. चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, अमळनेर, परोळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जाल्लोड, हिस्साले, सत्रसेन, सुले, शिरपूर, वडबिके, भालाणे, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मालगाव, बालाने, बरोळा, शहादा, खेटिया, चिचोड तसेच तलोडा आणि खरपाली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार, रनाला, अंजाले, टिटाणे, देवी, दुसाने, पानेगाव, डोमकाई, साक्री बॅड या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्यात कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, कुसुंबे, अंजाले, आर्वी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. पिंपळणे, चोरवड, चिंचखेड मध्यम हलका राहील. नवापूर, अंमली, कोकसाने, टिटाणे, अंजाले इकडे मध्यम हलका राहील. नंदुरबार, खरपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता ताहाराबाद, नामपूर, निमशोडी, अंजंग, सटाणा, आवटी, मालेगाव इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. ओझर, कळवण, देवळा, वणी, डोडांबे, चांदवड, मनमाड, नांदगाव, मालगाव, नांद्राणे इकडे हलका मध्यम राहील. तसेच ओझर, सापुतारा, वणीला जोरदार स्वरूपात राहील. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर तसेच नागपूर, मानसाखरे, मंजूर, निमगाव, सिन्नर इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिरडी डोबरे, नांदूर शिंगोटे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमेकडे पावसाचा जोर वाढलेला असून लाडाची अडसूळ शेवगा जोरदार स्वरूपात राहील. हिरापाडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. घाट माथ्याकडे पावसाचा अंदाज. मुंडगाव, वाडीवारे जबरदस्त राहील. इगतपुरी, आंबेवाडी, सम्राटगुंडा, खर्डी, वैशाला, परळी, वाडा तसेच उंबरपाडा, पेलवी, सम्राटगुंडा, शिवाले, वैशाखरे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मानोर, गोडमाल, सपाले इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, खडवाली, ठाणे, निंजाले, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, उरण तसेच लगतचा परिसर बघितला असता अलिबाग, चोंडी आणि पेण, शिरोळ, खोपोली, कसमत, रायगड जिल्ह्याचा परिसर या बहुतांश ठिकाणी तुफानी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे.
तर पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज वाडा, मंचर, जुन्नर, ओतूर, आल्याने घारगाव, मांडवे तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि कवठे, पाबल, मलठण, खेड, चाकण, आळंदी, वाघोली, पुनावले, सुसगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नार्वे, बोरी, कडेगाव, दौंड तसेच पडेगावला मध्यम हलका राहील. जेजुरी, मारगावलाही हलका मध्यम पाऊस राहील. सासवड, केटवले, शिवापूर, पुणे, दारी, लोणी कालबरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज कडेगाव 2, पडेगाव, कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काळाष्टी मध्यम हलका राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, टाकळी, ढोकेश्वर या भागात जोरदार स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वरवंडी, आश्वी, संगमनेर, अकोला, खेलवट, शिर्डी, पुणतांबा, कोपरगाव, श्रीरामपूरलाही मध्यम हलका राहील. देवळी, प्रवरा, बनास, नेवासा, महाका तसेच धनगरवाडी, अहमदनगर, अहिल्यानगरचा परिसर, कुडगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. खंडाळा, राळेगाव, सुरेगाव, जामखेड, काडा, आष्टी, मिरजगाव तसेच कर्जत, कुलधरण या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, बेगन रोड, कोंडे तसेच परांडा, कुरुरवाडी, अरणगाव, बेंबले, टेंभुर्णी हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस तसेच बराड, शिंगणापूर आणि गेडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची हलका पाऊस राहील. पंढरपूरला हलका मध्यम राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटघरी, अलूर, दुगाव, जनम घोटाला हलका मध्यम पाऊस सोलापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागात राहील. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज धागलपूर, बिलर्जत, कानामाडी हलका मध्यम राहील. चोळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, रायबग, हिडकल, देवणघाटी या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका राहील. तसेच सांगली जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज सांगली, मालगाव, तासगाव, आष्टा, इचलकरंजी, सल्लगा, शिरगोपी आणि मालदाटी, चिकोडी, संकेश्वरा या भागात राहील. कोल्हापूर जिल्ह्यात आजरा, नरसरी, अर्धाला जोरदार स्वरूपात राहील. तसेच गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनीकोडाली जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर अतिवृष्टीचा जोर राहील. मलकापूर, कोकुर्लाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे विजयदुर्ग, वडापेठ तसेच पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे कराड, कडेगाव, उमराजलाई जोरदार स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, मायणी, वडूज, निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर मध्यम हलका राहील. अद्राकी, नांदल, पलटण, बारामती, जेजुरी, मार्गोलाई हलका मध्यम राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सरवाट, उसटोफोड, सागदेव अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन तसेच दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, लोटे, चिपळूण, हेदवी, गुहागर, माखजन या बहुतांश ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाजा गारगोटी, कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वायगणी, पुईपकासल अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच महापण, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, पारसेम, पणजी, वास्कोदगामा या भागातील अतिवृष्टीची शक्यता जबरदस्त राहील. पणजी, बंडोरा, तिक्सा, आलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडी, रिवोना, जागवी, काणकोण या भागातील जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे.
कर्नाटक राज्याकडे पावसाचा अंदाजा, बेळगावबाजी आसपासचा परिसर जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.